सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकांनी घरफोडी चोरीसह 4 गुन्हे उघडकीस आणून 1,47,000चा मुद्देमाल हस्तगत केला.
याबाबत हकीकत अशी, सिकंदर टाकळी येथील दोन इसम नंबर प्लेट नसलेल्या स्प्लेंडर मोटारसायकलीवरून सोलापूर शहराकडे येत असून त्यांच्याजवळ चोरीची मोटारसायकल आहे. त्यानंतर सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं कोयनानगर देगाव इथं सापळा लावून आसिफ शेरखा पठाण वय 22 राहणार येरमाळा, सध्या राहणार सिकंदर टाकळी, प्रदीप रमेश चिंचकर वय 23 राहणार सिकंदर टाकळी यांच्याकडून होम मैदान इथून 2 मोटारसायकली तर शिरूर पुणे इथून एक मोटारसायकल हस्तगत केली. त्याचप्रमाणे ऋतिक बजरंग जाधव वय 23 राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 6, संदेश नागेश रामगुडे वय 21 राहणार साठे पाटील वस्ती जुना देगाव नाका, आदित्य हिरवे राहणार साठे पाटील वस्ती यांच्याकडून चोरलेली 32,100 रुपयांची रोकड, एक सॅमसंग मोबाईल हँडसेट असा मुद्देमाल हस्तगत केला. अशा प्रकारे मोटारसायकल चोरीचे 3 आणि घरफोडी चोरीचा 1 गुन्हा असे 4 गुन्हे उघडकीस आणून एकूण 1,47,100 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, सुभाष मुंडे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, आबाजी सावळे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक काळे काटे यांनी बजावली.